श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi Gruhini मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. यंदा पौष पौर्णिमा गुरुवारी पंचवीस जानेवारीला आहे. त्या दिवशी गुरुपुष्यामृत योगही तयार होत आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा गुरुपुष्य योग तयार होतो. हा योग आपल्या जीवनात यश आणि मंगल गोष्टी आणतो असे मानले जाते. या योगात खरेदी, व्यवसाय सुरुवात इत्यादी कामे करणे शुभ मानतात. या दिवशी केलेल्या गोष्टींमध्ये निरंतर वाढ होते अशी श्रद्धा आहे. पौष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आठ वाजून सोळापासून गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. पौर्णिमा चोवीस जानेवारी रोजी रात्री नऊ एकोणपन्नास ते पंचवीस जानेवारी रोजी रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे. पौष पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्यामृत योगाव्यतिरिक्त रवी योग, अमृतसिद्धी योग आणि प्रीती योगही तयार होत आहे. पौष पौर्णिमा हा नवीन कार्य सुरू करण्या सुरू करण्यासाठी शुभ दिवस आहे. रवी योग सकाळी सात वाजून तेरा मिनिटांपासून ते आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. अमृतसिद्धी योग सव्वीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून सोळा ते सात वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे आणि प्रीती योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपासून रात्रभर आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये देवी लक्ष्मीसह सह भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करावी. पूजेच्या वेळी कनकधारा स्तोत्राचा पाठ करावा. देवी लक्ष्मीला खीर अर्पण करा. भगवान विष्णूंना पंचामृत, तुळशीची पाने, गूळ आणि हरभरा डाळ अर्पण करा. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने आपले जीवन धनसंपत्ती, सुख आणि समृद्धीने भरून जाईल. गुरुपुष्यामृत योगामध्ये सोनं आणि पौष पौर्णिमेला चांदी खरेदी करावी. या योगात सोनं चांदी खरेदी केल्यानं जीवनात आनंद आणि समृद्धी वाढेल. सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. सुवर्ण धातूमुळे भाग्यही वाढेल, कारण सोने भगवान बृहस्पतीलाही प्रिय आहे. चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे. आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर गुरुपुष्यामृत योगात हळद खरेदी करा. या योगात हळद खरेदी करणंही शुभ मानतात. त्यामुळे तुमचे कार्य यशस्वी होतील. दहा रुपये किमतीची हळद तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकते. गुरुपुष्य योगामध्ये गुरुग्रहाचा प्रभाव अधिक असतो. त्यामुळे पौष पौर्णिमेला तुम्ही गीता, रामचरितमानस इत्यादी धार्मिक ग्रंथ देखील खरेदी करू शकता. पौष पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाची पूजा करा. रात्री पाण्यात दूध, पांढरी फुले आणि अक्षता टाकून त्यांना त्यानं चंद्राला अर्घ्य अर्पण करा. ओम सोम सोमाय नमः चंद्राचा हा बीजमंत्र जप करा.
त्याचबरोबर तुम्ही पौर्णिमा असल्याने तुम्ही श्री विष्णूंचं सत्यनारायणसुद्धा तुम्ही करू शकता. यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. त्याचबरोबर तुम्ही श्रीसुक्ताचं पठण देखील करू शकतात आणि दारामध्ये तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पौष पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत दिवस तुम्ही अशा प्रकारे साजरा करू शकतात. श्री स्वामी समर्थ.